नमस्कार, स्वागत आहे तुमचं Pramila's Recipeमध्ये. आज मी तुम्हाला कच्च्या kairichi bhaji कशी बनवायची ते दाखवणार आहे. एकदम डिलिशियस आणि अप्रतिम अशी ही भाजी बनवून तयार होते. थोडीशी वेगळी आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. चला तर मग त्याच्यासाठी लागणारे साहित्य बघू. इथे मी एक मीडियम आकाराचा कांदा घेतलेला आहे, एक बटाटा घेतलेला आहे, 2 टोमॅटो आणि एक कच्ची कैरी घेतलेली आहे. आता हे सर्व आपल्याला कापून घ्यायचे आहे. हे बघा, अशाप्रमाणे मी ही कांदा असा कापून घेतलेला आहे. बटाट्याचे पण तुकडे करून घेतलेले आहेत. टोमॅटो पण बारीक असा कापून घेतलेला आहे. कैरीची साल काढून ते पण असे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. आणि चिली फ्लेक्स घेतलेले आहे, जे मी घरीच बनवली आहे. आता मी गॅसवरती एक कढई ठेवली आहे तेल तापवण्यासाठी. तेल तापलेले आहे, त्याच्यामध्ये जो आपण कांदा कापून घेतलेला होता तो फ्राय करून घ्यायचा आहे. सर्व कांदा अशाप्रमाणे फ्राय करून घ्यायचा आहे. कांद्याला सतत हलवत राहायचे आहे, जेणेकरून तो दोन्ही साईडने चांगला फ्राय होईल. कांदा फ्राय झालेला आहे, तो काढून घेऊ. आता त्याच कढईमध्ये बटाटा टाकून तो पण आपल्याला व्यवस्थित असा फ्राय करून घ्यायचा आहे. बटाट्याला पण आपण सतत हलवत राहायचे आहे. बटाटा फ्राय झालेला आहे, तो पण आपण काढून घेऊ. आता त्याच्यामध्ये जी कट करून घेतलेली कैरी होती ती टाकून घ्यायची आहे. ती पण आपल्याला तेलामध्ये व्यवस्थित अशी परतून घ्यायची आहे. कैरी चांगली परतलेली आहे, कैरी पण आपण काढून घेऊ. हे बघा, अशाप्रमाणे कैरी पण परतून घ्यायची आहे. आता त्याच तेलामध्ये मी थोडेसे तमालपत्रे टाकले आहे, मोहरी टाकली. मोहरी चांगली तडतडली की त्याच्यामध्ये जिरे पण टाकून घेतले आहे. आता त्याच्यामध्ये मी हळद टाकली आहे. हळद टाकल्यानंतर त्याच्यामध्ये मी जी आले लसूण पेस्ट बनवून घेतली होती ती टाकून घेतलेली आहे. आले लसूण पेस्ट आपल्याला तेलामध्ये चांगली परतून घ्यायची आहे. आले लसूण पेस्ट आता चांगली परतलेली आहे. त्याच्यामध्ये काही मसाले टाकू. लाल तिखट, धना पावडर, गरम मसाला आणि इथे मी मटण मसाला वापरलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मसाले वापरू शकता. आता हे आपल्याला तेलामध्ये व्यवस्थित असे परतून घ्यायचे आहेत. सर्व मसाले व्यवस्थित परतले की इथे मी 1 वाटी दही वापरलेला आहे, ते याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहे. दही टाकल्यानंतर हे सर्व मिश्रण आपल्याला व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहे. दह्याला सतत हलवत राहायचे आहे. हे बघा, अशाप्रमाणे आपल्याला दही याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे.
दही मसाले चांगले मिक्स झालेले आहेत, हे बघा अशाप्रमाणे. आणि याला आपल्या ग्रेव्हीला तेल पण सुटलेले आहे. आता याच्यामध्ये जे आपण भाज्या फ्राय करून घेतलेल्या होत्या ना, ते सर्व टाकून घेऊ. खूप छान अशी तरी आलेली आहे. सर्व भाज्या टाकून झाल्यानंतर त्या व्यवस्थित अशा मिक्स करून घ्यायच्या आहेत. तोपर्यंत तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन पण क्लिक करा. अशाप्रमाणे या सर्व मिक्स झालेले आहे. त्याच्यामध्ये चवीपुरते मीठ टाकून घ्यायचे आहे. मीठ टाकल्यानंतर पण आपल्याला व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहे. आता जी मी चिली फिक्स बनवून घेतलेली होती, मी हे चिली फिक्स घरीच बनवलेले आहे, ती याच्यामध्ये टाकून घेऊ. आणि परत एकदा सर्व मिक्स करायचे आहे. मिक्स झाल्यानंतर एक 5 मिनटं आपल्याला कमी गॅसवरती हे शिजवून घ्यायचे आहे. छान अशी आपली भाजी शिजवून तयार झालेली आहे. त्याच्यावरती मी बारीक अशी कट करून घेतलेली कोथिंबीर टाकून घेतली. तयार आहे आपल्या कच्च्या kairichi bhaji. खूप छान टेस्ट आहे ही भाजी, तुम्ही नक्की ट्राय करा आणि कशी बनली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता मी तुम्हाला एका डिशमध्ये काढून दाखवते. छान अशी भाजी तयार झालेली आहे. आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.